Sawantwadi उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची रिक्त पदे भरण्याबरोबर विविध समस्यांसंदर्भात युवा रक्तदाता संघटना आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान यांच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सावंतवाडी मतदार आरोग्याच्या आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या दुरावस्थेला स्थानिक आमदार दीपक केसरकर जबाबदार असल्याचा आरोप यावेळी नागरिकातून करण्यात आला. मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचे खापर राजघराण्यावर फोडत आहेत. मल्टीस्पेशालिटी रुग्णालय हे जनतेसाठी एक मृगजळ असून ते होणार नाही, असे आंदोलन कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. रुग्णालयाच्या समस्या लवकरात लवकर न सुटल्यास याहीपेक्षा मोठे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आमदार दीपक केसरकर यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत सत्तावीस मार्च रोजी आरोग्य विभागाचे सचिव, उपसंचालक यांची तातडीची बैठक बोलावली आहे. यावेळी आरोग्याच्या समस्या सोडविण्यासंदर्भात ठोस भूमिका घेण्यात येणार असल्याचे जिल्हा आरोग्य यंत्रणेचे अधिकारी डॉक्टर सुबोध इंगळे आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश कुमार चौगुले यांनी आंदोलनकर्त्यांना लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी सत्तावीस मार्चपर्यंत थांबण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या आंदोलनात सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, सतीश बागवे, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, रुपा मुद्राळे, शब्बीर मनियार, संदीप गवस, आशिष सुभेदार, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, ॲडव्होकेट नकुल पार्सेकर, हेलन निब्रे, विलास जाधव आदी सहभागी झाले होते. पंकज मडये, जनशक्ती, सावंतवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.